नमस्कार. संत तुलसीदास विरचित हनुमान चालिसा ह्या स्तोत्रांचं पठण आपण सर्वदूर करतो. हे जे दोहे आहेत त्यातल्या चोवीस दोह्यांचा मराठी अर्थ पहिल्या भागामध्ये आपण श्रवण केलाच असेल. आता पंचवीसाव्या दोह्यापासून इथे मी पुढचा भाग सुरू करते. हे वीर हनुमंता, सतत आपल्या नामाचा जप करण्याने सर्व व्याधी, सर्व रोग नष्ट होतात आणि सर्व त्रासही नाहीसे होतात. हनुमानाच्या प्रभावाने जे सतत स्मरण करतात त्यांना तुम्ही चिंतामुक्त करत असता. प्रभू रामचंद्र सर्वश्रेष्ठ आहेत. त्यांची सर्व कामे आपण लीलया पूर्ण केली आहेत. आपल्या कृपेमुळे आपल्या भक्तांना जी इच्छा असेल तसे फळ आपण देता आणि ते फळ अपरिमित असते. सत्ययुग, द्वापारयुग, त्रेतायुग तसं कलियुग आपल्या पराक्रमाचा डंका चारी युगामध्ये गरजत असतो. श्रीरामाला प्रिय असणारे आपण सज्जनांची रक्षा आणि दुर्जनांचा विनाश करणारे आहात. म्हणजेच असुर निकंदन असा उच्चार आपल्याला त्यामध्ये सापडतो, असुरांचा नाश करणारे म्हणून. आदिमाता सीतामाईच्या वरदानाने आपणास अष्टसिद्धी आणि नऊ निधी यांचे दाता आहात अशी ग्वाही आपल्याला मिळते. सर्व प्रकारची संपत्ती आपण भक्तांना दान करू शकता. त्या निधीस अष्ट सात्विक भाव असणारे, त्याचा क्रम असा आपल्याला आढळतो. एक अणिमा, दोन महिमा, तीन गरिमा, चार लघिमा, पाच प्राप्ती, सहा प्राकाम्य, एक ईशित्व, आठ वशित्व आणि नऊ प्रकारच्या निधींचा समुच्चय असणारे. अणिमा म्हणजे सूक्ष्म रूप धारण शक्ती, महिमा म्हणजे महानता, गरिमा म्हणजे वजनदार व्यक्तिमत्व, लघिमा म्हणजे हलकं बनवणं, प्राप्ती म्हणजे इच्छिलेलं प्राप्त करता येणं, प्राकाम्य म्हणजे पृथ्वीच्या आत प्रवेश करण्याची शक्ती आणि आकाशातही विहार करण्याची क्षमता, ईशित्व सर्व प्रकारच्या शासन करण्याचे सामर्थ्य प्राप्ती, वशित्व दुसऱ्यास वशीभूत करू शकणे. आणि नऊ प्रकारच्या निधींचा समुच्चय त्याचा उल्लेख असा मिळतो. पद्म, महापद्म, शंख, मकर, कच्छप, मुकुंद, कुंद, नील आणि बर्च अशा निधींचा साठा आपल्याकडे आहे. तुम्ही केलेलं भजन श्रीरामाला अतिशय प्रिय आहे. तुमचं भजन करण्याने रामचंद्रांची प्राप्ती होते आणि जन्म जन्मांतरीच्या दुःखांचा नाश होतो. शेवटी परमधामाची प्राप्ती आणि जन्म मिळालाच तर रामभक्त म्हणून ओळख. केवढं मोठं वरदान आहे हे. दुसऱ्या कुठल्या देवाच्या उपासनेची आवश्यकताच राहत नाही. आपली उपासना केल्यावर सर्व सुखाची प्राप्ती होते. संकटे कोसो दूर राहतात आणि सर्व त्रास नष्ट होतात. आपला विजय असो. कृपा अखंड प्राप्त व्हावी. हनुमान चालिसा स्तोत्र पठणाने शंभर वेळा म्हणजे शंभर दिवस म्हटल्याने परमानंदाची प्राप्ती होईल. भगवान शिवशंकरांनी हे स्तोत्र लिहून घेतले आहे म्हणून ते साक्षीदार आहेत आणि जो म्हणेल त्याला सफलता निश्चित प्राप्त होईल. हे हनुमंता, तुलसीदास सदैव श्री प्रभू रामांचे सेवक आहेत. आपण तेथे अखंड निवास करावा हीच प्रार्थना. हे संकटमोचन पवनकुमार, आपलं रूप मंगलदायी आहे. हे देवराज, आपण राम, सीता, लक्ष्मण या सहित माझ्या अंतरंगात निवास करावा हीच सर्वांसाठी प्रार्थना. हनुमान चालिसाची स्वरचित आरती सादर करते. हनुमान चालिसा स्तोत्राची आरती, वीर मारुतीची असे त्यात महती. अवध भाषेत लिहिती तुलसीदास, संकट निरसन करी राघवदास. वायुपुत्र म्हणून किती थोर कीर्ती, वीर मारुतीची असे त्यात महती. घार देई पायस हे अंजनीस, जन्म होई पुत्राचा पौर्णिमेस. जन्मताच सूर्यावर झेप घेईती, वीर मारुतीची असे त्यात महती. अष्टसिद्धी नवनिधीचा तोच दाता, वरदेई थोर हा जानकी माता.
दुःख संकटाची नसे त्यास क्षिती, वीर मारुतीची असे त्यात महती. सूक्ष्म रूप धारण करी त्यास शक्ती, भस्म करी लंकेसी भयंकर युक्ती. भरता समबंधू म्हणून गौरवीती, वीर मारुतीची असे त्यात महती. संकट मोचन तूची तू पवन कुमार, श्रीरामाच्या कार्यास्तव तूच तत्पर. शब्द सुमनहार स्मितालीन भक्ती, वीर मारुतीची असे त्यात महती. हनुमान चालिसा स्तोत्राची आरती, वीर मारुतीची असे त्यात महती.